पाटलांच्या अ, ह्याच्याबद्दल प्रदेशाध्यक्ष बा- चंद्रशेखर बावनकुळे असे म्हणाले की अ, जर स्टँडिंग जागा ह्या आहेत त्याच पक्षाला मिळणार आहेत महायुतीतल्या, हर्षवर्धन पाटील अ, जिकडे जातील तिकडे जावे, स्टँडिंग जागा आहे त्यालाच मिळणार आहे सद्यस्थितीत.
जा, जिथे जातील तिथे जावं असं म्हणाले.
हा, म्हणजे ज्या ज्याला जायची इच्छा आहे त्यांनी जावे.
ज्याला जायचं असेल ते जाऊ शकतो.
हा
ज्याला जायचं असेल तिथे जा असं म्हणाले.
ते हा हा स्टेटमेंट केलं.
बापरे, रामकृष्ण हरी.
तुम्ही घेणार?
याचा विषय नाही. ह्या राज्यातले फार मोठे नेते हर्षवर्धन पाटील आहेत. हर्षवर्धन भाऊंचं अनेक वर्षाचं खूप मोठं योगदान फक्त INDAPUR किंवा पुणे जिल्ह्याबद्दल नाही आहे, पण राज्यात राहिलेलं आहे. आणि त्या म्हणजे आज जरी आम्ही वेगळ्या विचाराच्या पक्षात आज असलो तरी आमचे कौटुंबिक आणि वैयक्तिक संबंध हे पाटलांनी जपलेत आणि आमच्याकडून अर्थातच जपले जातील, कारण का आमचे ऋणानुबंध पाच सहा दशकाचे आहेत त्या कुटुंबाबरोबर. आणि हे दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्ष हे जर भा हर्षवर्धन भाऊंचा असा अपमान किंवा सगळ्याच पदाधिकाऱ्यांबद्दल इतका अपमान असतात बोलत असतील, ते अतिशय दुर्दैवी आहे की भारतीय जनता पक्षाला आम्ही एक सुसंस्कृत पक्ष समजत होतो, पण पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलं की हे नवीन भारतीय, ओरिजिनल भारतीय जनता पक्ष कधीच असा नव्हता, पण हा भारतीय जनता पक्ष टू पॉईंट ओ जो आलेला आहे ना, त्या त्यांनी त्याला काय झालंय हा मोठा प्रश्न आहे. आणि असं जर बावनकुळेजी हर्षवर्धन भाऊंबद्दल बोलले असतील ते अतिशय दुर्दैवी आहे.
ताई.